अरे पुरुषातला पुरुष आहेस ना तू निलेश राणे. अरे नारायण राणे तुझ्यासाठी भडवे फार मोठे. हा निलेश राणे तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस, निलेश राणे नावाचा थांबणार नाही. अरे मला काही निवडणुकीची पर्वा नाही, दोन पराभव झाले, अजून चार होऊ दे. बापासाठी जगणारा म्हणजे निलेश राणे, लक्षात ठेव. मला कधीच पर्वा नाही पदाची. अरे पक्ष तिकीट देऊ दे ना देऊ दे, मी माझी ओळख शेवटच्या श्वासापर्यंत मी निलेश नारायणराव राणे म्हणूनच सांगणार. अरे ज्या बापाने जन्म दिला, ज्या बापाने एवढं मोठं केलं, भर चौकामध्ये नको नको ते शब्द तू वापरलेस. तुझ्या कुठल्या कुटुंबावर चढायला आलो होतो रे आम्ही?